मध्यप्रदेश राज्यामध्ये निर्मित व केवळ मध्यप्रदेश राज्यातच विक्रीकरता असलेले मद्याची महाराष्ट्र राज्यात अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाला मिळताच येवला कोपरगाव रोडवरील टोलनाक्याजवळ आयशर टेम्पोवर धाड टाकत या आयशर टेम्पोतून जवळपास 1141 विदेशी मद्याचे बॉक्स हस्तगत केले असून एक संशयित आरोपीला ताब्यात घेतले आहे. तरी सदर कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त विजय सूर्यवंशी, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, उपविभागीय उपआयुक्त उषा वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी निरीक्षक किरण धिंदळे, दुय्यम निरीक्षक PR Mandlik, DB Kolpe, सहाय्यक दुय्यम निरीक्षक किरण गांगुर्डे, जवान धनराज पवार, महेश सातपुते, युवराज रतवेकर, राहुल पवार, विलास कुवर, सुनीता महाजन, मुकेश निंबेकर आदी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने सदर कारवाई केली.